तुळशी, आलं, अश्वगंधा घातलेला रेड लेबल नॅचरल केअर रोज पिझ्झा.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर आज ह्या व्हिडिओची सुरुवात होते संध्याकाळची थेट आणि आता सकाळपर्यंत थोडं पावसाने मळप काढलेलं होतं आणि आता थोडंसं मगाशी एक सर टाकून गेला आणि आता ऊन पडलेलं नाही थोडं. तर मंडळी, खरं तर कोकणात ना लावणीला सुरुवात झाली, त्याचबरोबर आहे ना आता मी चाललो आहे खरं तर आमच्या शेताच्या कामासाठी सोबत असणारे डालेकारी मंडळी त्यांच्या शेताकडे. खरं तर तिकडे सर्व आमच्या मम्मी वगैरे तिकडे गेली शेतावर, बघूया तिकडचे काय रखरखाट झाले. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आपल्यासोबत आहे आपला आर्यन आलाय. खरं तर आज सुट्टी होती, त्याचबरोबर तो देखील शेतावर येतोय. हा बघा, दिवसभर आम्ही घरी होतो आणि आता संध्याकाळचे बरोबर वाजलेले आहेत 3 आणि शेतावर चाललोय. चला इकडे बघा, सर्वत्र हिरवगार झालंय. जाता जाता आपल्याला ना हे तेरं बघा, अशा प्रकारचे जे खालचे जे त्यांची खोड असतं ना ते एकदम असे ब्लॅकमध्ये असतं, त्यांची भाजी होते ना एकदम अप्रतिम. हे बघा अळूची पानं, आमच्याकडे याला तेरं म्हणतात. ठिकरी वगैरे टाकून मस्त जबरदस्त याची भाजी होते. चला मंडळी, आता सकाळपासून आहे ना खरं तर गावाकडे सध्या वादळ खूप भरपूर आहे. खूप सकाळपासून एवढं चक्रीवादळ म्हणायला हरकत नाही, भरपूर वारं सुटलं होतं जबरदस्त. आणि आता खरं तर आहे ना गणपती बाप्पाला देखील 1-1.5 महिना काहीतरी राहिला आहे, त्यानंतर गणपती बाप्पा येतील आपल्याकडे, नंतर सर्वत्र जयघोष होणार. चला आपण इकडे जाणार आहोत. बघा ढग आलेत, मस्त वारं सुटले जबरदस्त. हा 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 हा. चला असं मंडळी, रानातून जाता नाही ना खरं तर अशा पायवाटून जाता ना एकदम जबरदस्त कोकणातल्या फील्ड येतात. हे बघा दोन्ही साईडला असं मस्त गवत आणि मधून अशी छोटीशी आपली पाय गवताने मळलेली पायवाट. हे बघा जबरदस्त वाटतं. चला कसलं भारी वाटतं इकडे मंडळी, जबरदस्त संध्याकाळचं वातावरण आहे आणि पावसाने थोडी विश्रांती घेतली ना आणि त्यामुळं एक नंबर जबरदस्त. पाऊस असला ना तर कसं आहे, छत्री वगैरेनी मोबाईल हँडल करायला जमत नाही आणि मच्छर वगैरे त्याच्यामध्ये असते. आणि आता निवांत आम्ही जातोय, सोबत छत्री वगैरे काही घेतलेलं नाही, नाही येणार पाऊस. चला
तुला पाठी गाडी आणलेली.
हे बघा मंडळी, जाता जाताना आपल्याला भारंगीची भाजी मिळाली. हे बघा, कोणीतरी इथली नेलं नाही. हे बघा, आम्ही देखील भरपूर खाल्लेली. हे बघा, चला इकडे असेल भाजी, ती बघा तिथे एक त्या साईडला आहे खालती. चला
वर नाही काय गं?
आता आहे ना, खरं तर तुम्ही रानामध्ये देखील फेरफटका मारत जा मंडळी. आता कसं आहे, रानभाजी वगैरे रानामध्ये लागलेली असते. भारंगीची भाजी म्हणा, टाकलीची भाजी म्हणा, या अजून सर्व आपल्याला भाज्याचा आस्वाद घेण्याचा आहे. हे बघा वादळ बघा, पाठून गाडी येते असा काही भास होतो, एवढं वारं सुटलंय जोरात. आज थोडं सकाळपासून चक्रीवादळ आहे, चिकड बघ तो. या बघा मंडळी, पूर्ण माळ रानाला एकदम असा मोकळा असा मारला नाही आणि त्याला म्हैशी इकडे चरण्यासाठी आले.
मारते काय?
मारते काय विचार, दोघांची पण फाटते.
मारते काय? नाही मारीत, मारते काय?
चला आता मंडळी, आता मम्मीने वाटतं आलेली आहे. हे बघा समोरच दिसते. काय करायचं, पुढे एक म्हैस आहे.
मस्त रेडा आहे पाहिजे मी मगाशी आवाज आहे ना.
ठीक आहे.
सावका सावका जाने का.
पुन्हा चेहरा बघून आहे.
फाटते फाटते, फाटली पूर्ण. चल
आय बस.
गाडी आहे गाडी.
भारी वाटतंय ना. चला हे बघा पूर्ण इकडे मंडळी पूर्ण असा मोकळा माळ आहे. बघूया, तरी पण शेतावर आपण जाणार आहोत फेरफटका मारण्यासाठी. चल असले घेऊन चल. बघा मंडळी, आता आलोय शेतावर, खरं पोचलोय. आणि इकडे बघा आपल्याला मेंबरशिप जॉईन झालेले आहेत दोघी जण. हा बघा इथे एक पर्याय वाहतोय. इकडे बघा भात वगैरे इकडे लावून झाले. हे बघा छोटी छोटी रोपं अशी लावून झालेली आहेत.
इकडे बघू शकता, पुढं बघू शकता, इकडे मूठ वगैरे बांधून ठेवलेले आहेत. इकडची दाढ मस्त काढून ठेवलेली आहे आणि मूठ वगैरे बांधून पूर्ण झाले, आता फक्त लावायची फक्त बाकी आहे. मंडळी कोकणात आलेत तर तुम्हाला चाय हवी असली ना तर अशा मळ्यांमध्ये जा तुम्ही.
तुळशी, आलं, अश्वगंधा घातलेला रेड लेबल नॅचरल केअर रोज पीत जा, कमी आजारी पडशील.
तर कशी वाटली तुळशी? मस्त.
पाच आयुर्वेदिक तत्वांसोबत red label natural care, Brooke Bond red label.
स्वाद आपुलकीचा.
तो आता आपुलकीचा.
हा बघा पाण्याचा असा खळखळ आवाज येत असेल. हा बघा बाजूलाच असा पारा आहे. मंडळी आता खालती आलोय तर आता म्हटलं बंधाऱ्यावरनं एक फेरफटका मारून येऊया. इकडे पोरं गेलेत तर माणसं वगैरे आता घरी निघाले, दाढ वगैरे आता काढून झाले. हे बघा मंडळी बंधाऱ्या बघा, मंडळी बंधाऱ्यात पाणी बघू शकता किती आहे ते. हा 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 जबरदस्त. चला आता कसं झालंय खरं तर आहे ना, मम्मी घरी गेले आणि मम्मीची दरवाजाची चावी माझ्याकडे राहिली. आता लवकरात लवकर घरी जाऊया. चला पोरांना पण आता तिकडे नेतो. मंडळी इकडे बघू शकता असा जबरदस्त असा पाण्याचा असा व्ह्यू आहे. चला आता लवकरात लवकर आता घरी जाऊया पाऊस येण्याच्या आधी. चल लवकर.
एवढा भूतकाळ काय झालं तिथं आहे बघ.
काय तसंच आहे.
हे ढुकला. अरे नाही रे, खाली रेती आहे,
आधी मातीला पाय टेकवलाय.
खाली सगळी रेती आहे.
खोल नाही ना, त्या साईडला खोलते आहे, खोल आहे.
इकडे इकडे या.
चल ये, चल.
आपल्याला खून लागतो.
होय, आपल्या फोन.
हे बघा मंडळी इकडे नाचणी पेरलेली आहे. चला आता लवकर घरी जाऊया. आता चावी माझ्याकडे राहिलेली आहे आणि मम्मी घरात गेली. चिखल चिखल गेला पाय. शी चल ये, चला ये, चला ये. चला मंडळी आता नुसती घाई झाली, पाऊस येतोय. चला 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 चला. पाटून आला आजास, पाटून आला आजास. पाय धुतो.
पोरांनो धावा, पाऊस येतोय. हा चला मंडळी, आता घरी चाललोय. खरं तर पाऊस पण येतोय नाही, मम्मी घराची चावी लॉक केलेलं असल्यामुळे चावी देखील घरा खिशामध्ये राहिली. चला
चला.
चला, ए, छत्री एकच आहे, सुरू छत्री आणलीस ना? चला चला चला. मंडळी तुम्ही पाठीमागे बघू शकता, असा पाऊस बघा, ढग आलेले आहेत, वाजत गाजत येतोय पाऊस जोरात. चला चला चला. हा चला, आता जवळ जवळ आपली दाढ करून होत आली. आला का काय? चल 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 चल. मंडळी आता ना जवळजवळ आपली आता दाढ काढून होई झालेली आहे, म्हणजे आज पूर्ण कंप्लीट करून येतील माणसं घरात संध्याकाळी. चला, छत्री एकच आणलेली आहे बरोबर, आणि मोबाईलला पिशवी पण नाही आणलेली आहे, त्यामुळे जरा लवकर जातोय घरी. चला मंडळी, आता घरी चाललोय. हा बघा अंधार बघा किती झालाय, अक्षरशः काळोख काळोख पूर्ण झालाय. चला अंधारी आली, पळा पळ पळ पळ, अंधारी आली रे, हुर्र. पळ सर्जा, पाऊस आला रे, हुईया. तुम्हाला समोर बघू शकता इकडे धुक्याप्रमाणे दिसतंय ना, ते सर्व पाऊस आहे. आणि आता घरी चाललोय. तर मंडळी I hope हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये, तेपर्यंत टाटा बाय बाय. कोकण आपलंच आहे. पला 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 पला, पाऊस आला रे, पळ पळ पळ.